नमस्कार मित्रांनो, माझे नाव दीपक आहे आणि मी एका नामांकित वृत्तपत्राचा संपादक आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक भयंकर अशी घटना सांगणार आहे. मित्रांनो, आज या घटनेला जवळपास 25 वर्ष झाली आहेत, पण आजही ती घटना सांगताना माझ्या अंगावरती काटे उभे राहतात आणि ही गोष्ट ऐकून तुमच्या पण अंगावर नक्कीच काटा येईल. या घटनेची सुरुवात साल 2000 साली झाली. त्यावेळी मी नुकताच या क्षेत्रात आलो होतो आणि तेव्हा माझे काम लेखकांनी सांगितलेल्या ठिकाणांना भेट देऊन तेथील माहिती गोळा करून आणणे इतकेच होते, ज्यासाठी मला बऱ्याच ठिकाणीही जावे लागत असे आणि कधी कधी तर तिथेच मुक्कामही करावा लागत असे. आता एके दिवशी संध्याकाळची वेळ होती. मी ऑफिसमध्ये निवांत बसलेलो असताना मला एक सूचना आली आणि ती सूचना अशी होती की मला एका मेंटल हॉस्पिटलमध्ये जायचे होते आणि तिथे कशा प्रकारे कामकाज चालते याची संपूर्ण माहिती गोळा करून आणायची होती. आता यामध्ये एक अडचण अशी होती की ही माहिती गोळा करण्यासाठी माझ्याकडे फक्त एकच दिवस होता आणि म्हणून मी ठरवले आज रात्रीच मी या मेंटल हॉस्पिटलला भेट देणार आणि सर्व माहिती गोळा करून आणणार. पण मला नव्हते माहीत की हा माझा निर्णय माझ्या आयुष्यातील एक भयानक असा अनुभव होणार आहे. मी रात्रीच्या 9:30 वाजता त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये पोहोचलो, पण तिथे रिसेप्शनवर कोणीच नव्हते आणि तेवढ्यात एक माणूस माझ्याकडे चालत आला आणि त्याने मला इथे येण्याचे कारणही विचारले. त्यावर मी त्या माणसाला सांगितले, नमस्कार, माझे नाव दीपक आहे, मी एक पत्रकार आहे. मी इथे हॉस्पिटलमध्ये चालणाऱ्या कामकाजाची माहिती गोळा करण्यासाठी आलो आहे आणि त्या संदर्भात राजवर्धन सरांशी माझे बोलणे सुद्धा झाले आहे. त्यावर तो माणूस म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, राजवर्धन सर तर नाही सध्या इकडे, पण तुम्हाला जी काय माहिती हवी असेल ती मी नक्कीच देईन. मी पण इथला एक केअरटेकरच आहे आणि माझे नाव मनोज आहे. मी एक स्माईल करत मनोजशी हात मिळवला. मनोज मला हॉस्पिटलच्या आतमध्ये घेऊन गेला आणि सर्व हॉस्पिटल दाखवू लागला आणि मी पण माझी डायरी पेन काढून त्याने सांगितलेली माहिती आपल्या डायरीमध्ये लिहू लागलो.
आता आम्ही हॉस्पिटलच्या त्या भागात आलो होतो जिथे सर्व पेशंट होते. त्या सर्व पेशंटला पाहून मला खूपच विचित्र वाटू लागले, कारण त्यातील काही पेशंट रडत होते तर काही पेशंट हसत होते. मला काही समजतच नव्हते की माझ्या आजूबाजूला काय चालू आहे. पण जेव्हा चालत चालत आम्ही व्हरांड्याच्या मधोमध आलो तेव्हा मला एक गोष्ट जाणवली आणि ती गोष्ट खूपच विचित्र होती. आणि ती गोष्ट अशी होती की जेव्हा आम्ही त्या व्हरांड्याच्या मध्ये थांबलो होतो तेव्हा एकदम सर्व पेशंट शांत झाले आणि ते सगळे माझ्याकडे एकटक लावून पाहू लागले, जणू काही मीच एक मनोरुग्ण आहे आणि ते सर्व नॉर्मल लोक आहेत. तेव्हा मनोजने मला सांगितले की दीपक, तुम्ही घाबरू नका, यांचे हे रोजचेच आहे आणि इथे जर तुम्हाला कोणी काही सांगितले तर त्याच्या बोलण्याकडे बिलकुल पण लक्ष देऊ नका, कारण इथे सर्वच मनोरुग्ण आहेत. मी फक्त मान हलवून हो म्हणालो आणि पुढे निघालो. आता आमचे पूर्ण हॉस्पिटल फिरून झाले होते आणि मी मनोजला म्हणालो, मनोज, आता मला एका पेशंटला भेटायचे आहे जो पूर्णपणे बरा झालेला असेल आणि तुम्ही त्याला डिस्चार्ज पण देणार असेल. मला त्याच्याकडूनही थोडीशी माहिती घ्यायची आहे. माझे हे वाक्य ऐकून मनोजने थोडासा विचार केला आणि मला त्याच्यासोबत चालायला सांगितले. आता मनोज एका रूममध्ये मला घेऊन गेला आणि तिथे गेल्यावर त्याने माझी ओळख एका माणसाशी करून दिली आणि सांगितले की हा धीरज आहे, हा गेल्या काही महिन्यांपासून आपल्या हॉस्पिटलमध्येच उपचार घेत आहे आणि आता तो पूर्णपणे बराही झालेला आहे आणि पुढच्याच हप्त्यामध्ये आम्ही त्याला घरी पण सोडणार आहे. तुम्ही याच्याकडून तुम्हाला हवी असलेली माहिती घेऊ शकता, असे म्हणून तो बाहेर निघून गेला. बहुतेक त्याला काहीतरी काम असावे. आता मी आणि धीरज आम्ही दोघेच त्या रूममध्ये होतो. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. धीरजने मला हवी असलेली सर्व माहिती दिली. त्यामुळे धीरज आणि माझ्यात एक चांगली बॉन्डिंग झाली होती. आणि बोलता बोलता मी धीरजला एक प्रश्न विचारला, धीरज, या हॉस्पिटलमध्ये आल्यावर तुला सगळ्यात विचित्र गोष्ट काय वाटली?
माझ्या या प्रश्नावर धीरजने मलाच एक उलट प्रश्न विचारला, सर तुम्ही इथे पहिल्यांदा आलात ना, मग तुम्ही सांगा तुम्हाला इथे सगळ्यात विचित्र काय वाटले? त्यावर मी थोडासा विचार केला आणि म्हणालो, सगळ्यात विचित्र घटना तर मला हीच वाटली की इथे कोणी रडत आहे तर कोणी हसत आहे. त्यावर धीरज म्हणाला, सर तुम्हाला माहित आहे का, हे सर्व लोक जे हसत आहेत ना ते रडून रडून थकले आहेत आणि जे रडत आहे ना ते हसून हसून थकले आहेत. त्यांना फक्त दोनच गोष्टी माहित आहेत, त्याशिवाय त्यांना दुसरी भावनाच उरलेली नाही. त्याचे हे उत्तर ऐकून मला त्या पेशंटबद्दल खूपच सहानुभूती वाटू लागली. आणि पुन्हा धीरज एकदम गंभीर चेहरा करून बोलू लागला, सर तुम्हाला माहित आहे का, इथे रात्रीच्या वेळी खूप विचित्र घटना घडत असतात. विचित्र घटना? कसल्या विचित्र घटना? एक काम करा, तुम्ही आज रात्री इथेच थांबा, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. त्यावर मी धीरजला म्हणालो, तू काय मला चॅलेंज देत आहे का? त्यावर धीरज एकदम गंभीर आवाजात म्हणाला, ठीक आहे सर, तुम्ही याला चॅलेंजच समजा. मी पण म्हणालो, ठीक आहे, तुझे हे चॅलेंज मी एक्सेप्ट करतो आणि आज रात्री मी इथेच थांबतो आणि पाहतो की इथे काय विचित्र घटना घडतात. इतक्यात मनोज तिथे आला. सर हा घ्या चहा, म्हणजे तुम्हाला झोपही लागणार नाही. आणि हो, तुम्ही याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, किती केलं तरी तो एक पेशंटच आहे. मनोज जेव्हा हे वाक्य बोलत होता त्यावेळी धीरज फक्त माझ्याकडेच पाहत होता. मी फक्त हो म्हणून मान हलवली आणि पुन्हा धीरज आणि मी गप्पा मारू लागलो. आणि काही वेळ आम्ही तसेच बोलत बसलो आणि बोलता बोलता माझा डोळा कधी लागला ते मलाही कळाले नाही. आणि जेव्हा मी उठलो तेव्हा सकाळचे 6 वाजले होते. पण धीरज जागाच होता आणि तो माझ्याकडेच पाहत बसला होता. मी उठताच त्याने माझ्याकडे पाहून एक स्माइल केली आणि मी पण धीरजची मस्करी करत त्याला म्हणालो, काय धीरज, संपले की रात्र, झाली की सकाळ, कुठे घडल्यात विचित्र घटना?
त्यावर धीरज एकदम गंभीर आवाजात बोलला, सर, विचित्र घटना तर घडून गेल्या आहेत. त्या रात्रभर तुमच्या आजूबाजूलाच घडत होत्या. मी म्हणालो, मग मला तर नाही दिसल्या. त्यावर धीरज म्हणाला, सर, मी तुम्हाला एक सल्ला देतो. इथे आल्यावर तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका, मग तो कोणीही असो, मनोज असो किंवा धीरज असो. मी मनात विचार केला, मनोज बरोबर बोलत होता. अजून हा पेशंटच आहे, ह्याला अजून उपचाराची खूप गरज आहे. त्याच्या बोलण्यावर मी जास्त लक्ष दिले नाही. मग मी धीरजचा निरोप घेत धीरजला म्हणालो, चल धीरज, मी निघतो आता, मला खूप वेळ झाला आहे. तू मला जी माहिती दिली ती खूप आहे, पण आज संध्याकाळी मी परत येईल, कारण मला अजून थोडी माहिती हवी आहे. त्यावर धीरज हसत म्हणाला, सर, तुम्ही आता इथे परत कधीच येणार नाही. मी एकदम सिरियस होऊन त्याच्याकडे पाहिले. सर, इथे येणारा माणूस एकदा का या वरांड्याच्या बाहेर गेला ना की तो परत कधीच या हॉस्पिटलमध्ये सुद्धा येत नाही. मी धीरजला म्हणालो, असं नाहीये धीरज, मी नक्कीच येईल आणि तुला काहीतरी खायला पण घेऊन येईल. असं म्हणून मी त्या वरांड्याच्या मधून चालत चालत बाहेर जाऊ लागलो. आता त्या वरांड्याच्या आजूबाजूला पूर्ण शांतता होती. तिथे कोणीच पेशंट नव्हते. मला वाटले की सर्व पेशंट बाहेर मैदानात गेले असतील आणि मी रिसेप्शनवर आलो. मी जेव्हा रिसेप्शनवर आलो तेव्हा तिथे राजवर्धन सर होते. ते मला म्हणाले, तू केव्हा आलास आणि तू इकडे कुठे गेला होतास? मी म्हणालो, मी तर काल रात्रीच आलोय सर, आणि माझी सर्व माहिती घेऊन पण झाली. असे म्हणत मी खिशातून एक 100 रुपयाची नोट काढली आणि राजवर्धन सरांना म्हणालो, हे घ्या 100 रुपये आणि त्या मनोजला द्या, त्याने माझी खूप मदत केली. माझे हे वाक्य ऐकताच राजवर्धन सर ताडकन उठून उभे राहिले आणि मला म्हणाले, कोण मनोज? त्यावर मी म्हणालो, मनोज जो तुम्ही नसताना हॉस्पिटलची काळजी घेतो.
हे ऐकताच राजवर्धन सरांनी मला खुर्चीवर बसायला सांगितले आणि मला एक ग्लास पाणी आणून दिले आणि मला म्हणाले, मनोजला मरून 10 वर्ष झाली आहेत दीपक. 10 वर्षापूर्वी या वॉर्डात असणाऱ्या धीरज नावाच्या एका पेशंटने त्यांना जाळून मारले होते आणि त्यात तो सुद्धा जळून मेला. तेव्हापासून हा पूर्ण वॉर्डच आम्ही बंद केला आहे, कारण या घटनेनंतर इथे खूप विचित्र विचित्र घटना घडू लागल्या. बऱ्याच लोकांना मध्यरात्री मनोज आणि धीरज दिसतात. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि आता मला धीरजचे ते वाक्य आठवले, सर, इथून एकदा कोणी माणूस गेला ना की तो परत या हॉस्पिटलमध्ये सुद्धा येत नाही. आणि त्याच्या या वाक्याचा अर्थ आता मला कळाला होता. मी त्या रात्री त्या दोन आत्म्यांसोबत होतो हे आठवून आजही माझ्या अंगावरती काटा येतो. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया आणखीन एका नव्या गोष्टीसह.